माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथील भाजी विक्रेत्यावर सायंकाळी साडेपाचच्या सुमारास अज्ञात तिघांनी बंदुका व कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. राहुल महादेव पवार, वय छत्तीस, राहणार महादेव गल्ली, मिरची बाजार असे गंभीर जखमी तरुणाचे नाव आहे. दरम्यान Solapur पुणे महामार्गावर जगदंबा गुजराती थाळी शेजारी राहुल पवार यांचा भाजी विक्रीचा व्यवसाय असून सायंकाळी जेवण करण्यासाठी दुकान बंद केले होते. भाजी दुकान उघडून ते आपल्या दुकानात बसले होते. सायंकाळी चार चाकी वाहनातून अज्ञात चौघांनी जीवघेणा हल्ला करण्याच्या दृष्टीने पवार यांच्या जगदंबा फ्रूट व भाजी दुकानासमोर कार लावून त्यातील तिघांनी हातात गावठी पिस्तूल, बंदूक व कोयता घेऊन दुकानात उड्या मारून हल्ला केला. यामध्ये झटापटीत पवार यांच्या मांडीत गोळी घुसली असून डोक्यात कोयत्याने वार करण्यात आले आहेत. घटना घडताच आरोपींनी तिथून पलायन केले. जखमी पवार यास मार्क्स हॉस्पिटल येथे उपचार चालू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, विभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, कुलदीप सोनटक्के यांनी घटनास्थळास भेट देऊन पाहणी केली. आरोपींचा शोध घेण्यासाठी टीम तैनात करण्यात आल्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.